स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, खूप ताईंनी मला प्रश्न विचारले, ताई कुंचमचा जो व्हिडिओ तो तुम्ही दाखवला आहे, पण काहीतरी नवीन तुम्ही त्या गोष्टीमध्ये तुम्ही सांगणार होते. तर जसं मी मागचे माझे दोन व्हिडिओ किंवा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की माझं जे जुनं चॅनल आहे ते हॅक झाल्यामुळे मला काही गोष्टी तुम्हाला सांगता आल्या नाही, काही गोष्टी तुम्हाला कळवता आल्या नाही आणि त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा त्या इन्सिडेंटनंतर किंवा त्या गोष्टीनंतर हा पहिला व्हिडिओ आहे जो मी आपल्या कुंचम सेवेचा व्हिडिओ करत आहे. आता ही जी सेवा आहे ही कशी करायची, काय करायची, या सगळ्याचे व्हिडिओज आपल्या त्या चॅनलवर होते. उद्यापन कसं करायचं, कधी सेवा करायची, कोणी करायची, पद्धत काय आहे, सगळं त्यामध्ये होतं. पण काही कारणामुळे, जसं मी सांगितलं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये, काही कारणामुळे तो चॅनल जो आहे आपला तो आत्ता सध्या वर्किंग नाही आहे. काही कारणामुळे तो डिॲक्टिवेट झाला आहे. त्याच्यात आपली काहीच चूक नाही आहे. जी काही चूक आहे ती समोरच्या ज्या हॅकरची चूक आहे, त्यामुळे तशी गोष्ट झाली आहे. हरकत नाही, लवकरच आपले स्वामी आपल्याला आपलं चॅनल लवकरच परत आणून देतील आणि हीच आपण सगळेजण स्वामींचरणी प्रार्थना करू की स्वामीराया लवकरच आपलं जुनं चॅनल आपल्याला द्या, कारण आपल्या खूप साऱ्या ताई तिथे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्या ताई तिथे आता वाट बघत आहेत. आणि त्यामुळे सगळ्यात आधी मी विनंती करेल आता तुम्हाला की व्हिडिओ सुरू व्हायच्या आधीच की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथले जे नवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला मिळत जातील, कळत जातील आणि त्यानुसार तुम्हाला पुढच्या गोष्टीही समजत जातील. बघा, आज मी तुम्हाला आपला कुंचम सेटमधला जो नवीन आपण सेट बनवलेला आहे, नवीन जी पॅकेजिंग बनवलेली आहे ती दाखवणार आहे आणि त्याबरोबर अजून 2-3 गोष्टी आहेत त्यासुद्धा दाखवणार आहे. त्या तुम्ही ज्या कुंचम बरोबर घेऊ शकता, जर का तुम्हाला घ्यायचं असेल नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आता बघा, ह्या सुंदर पद्धतीने अशी कुंचम पॅकेजिंग तुम्हाला मिळते. खूप जणांना या नवीन पॅकेजिंग ची डिलिव्हरीसुद्धा झालेली आहे, त्यांच्याकडे घरपोच हे पोहोचलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना आपली पॅकेजिंग खूप छान आवडलेली आहे, खूप सुंदर आवडलेली आहे. त्यामुळे आपल्याकडची क्वालिटी म्हणजे बेस्ट क्वालिटी आणि त्याचबरोबर आपल्याकडची जी आपण म्हणतो की प्राईस ती सुद्धा बेस्ट आहे, कारण सगळ्यांच्या खिशाला परवडणारी अशी आपली प्राईस आहे आणि सगळ्यांच्या खिशाला परवडते म्हणूनच आपण अशी सुंदर वस्तू त्यांच्यासाठी घेऊन येतो, ज्यामध्ये सुंदर असा हार्ड बॉक्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये बघा, तुमची वस्तू म्हणजे पूजा करण्याच्या आधी तुम्हाला ह्याच्यातून काढून पूजा करण्यासाठी आणि झाल्यावर सुद्धा व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण असा बॉक्स तुम्हाला देत आहोत. आता यामध्ये कसं आहे ना, यामध्ये तुम्हाला हे जे कुंचम आहे हे सुंदर असं कुंचम मिळत आहे. आता हे सुंदरसं कुंचम जे आहे हे पितळी आहे. बऱ्याच ताई विचारतात, ताई कुंचम कोणत्या धातूचं आहे? तर ताई हे जे कुंचम आहे हे पितळीच आहे. हे तुम्ही बघू शकता, सुंदर असं कुंचम जे आहे ते पितळीच आहे. बऱ्यापैकी जाड आहे, तुम्ही बघू शकता. याचं वजन सुद्धा खूप आहे, अजिबात काही पातळ नाही, काही नाही. आणि कुंचम ज्या आकाराचं असायला हवं त्याच आकाराचं कुंचम तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याचबरोबर विष्णू चिन्ह याचे जे ठसे आहेत, हे जे चिन्ह आहेत, म्हणजे विष्णू चिन्ह आपल्याकडे इतके सुरेख पद्धतीने दिलेले आहेत बघा, अजिबात कुठेही तुम्हाला ते असे छोटे दिसणार नाही. सुंदर विष्णूंची पूजा करण्यासाठी सुंदर असं गंध, चक्र आणि शंख असे तीन जे चिन्ह आहे ते एकदम आखीव रेखीव तुम्हाला दिसणार आहे. असे कुंचममध्ये आपले हे जे चिन्ह तुम्ही बघू शकता एकदम आखीव रेखीव दिसणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं सुद्धा चिन्ह जे आहे ते खूप सुंदर असा आखीव रेखीव असा चिन्ह आहे, म्हणजे अगदी हातातली कमळातली फुलं सुद्धा त्यामध्ये दिसतात. त्याबरोबर गजांत लक्ष्मी, माता लक्ष्मीला आवडणारे गज, त्यामुळे गजांत लक्ष्मी स्वरूप इथे सुंदर अशी लक्ष्मी कमळात बसलेली दिसते, हातातले कमळ दिसतायत, गजलक्ष्मी दिसतीये, शंख चक्र नाम तुम्हाला दिसतंय. एवढे मोठे सुंदर तुम्हाला या कुंचममध्ये छान पद्धतीने सुंदर असं दिसणार आहे. आणि अशी सुंदर छान कुंचमची प्रिंट, कुंचमची डिझाईन, कुंचमचं आकार, अशा पद्धतीचं वेट, अशा पद्धतीचं कुंचमचं जो आकार आहे असं तुम्हाला कोणाकडेच कुठेच मिळणार नाही. कारण हे कुंचम याच आकाराचा कुंचमची पूजा करायची असते, कारण यालाच मान्यता आहे. कारण हे जे आकार आहे या आकाराला आपण मापाचा आकार म्हणतो. जे माप आपण आपलं धनधान्य मोजायला वापरतो, आधीच्या काळात धन मोजायला, धान्य मोजायला हे माप वापरलं जायचं, ज्यामध्ये गहू, तांदूळ तुमचे ते तर गोष्टी मोजत, त्याचबरोबर पैसेसुद्धा यामध्ये लोकं ठेवायचे. त्यामुळेच कुंचमची पूजा म्हणजेच कुंचमची पूजा धनलक्ष्मी कुंचम म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीची पूजा एका स्वरूपात करण्यासाठी आपल्याला हे धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची असते. या सेवेने तुमचे सगळ्या प्रकारचे फायनान्शियल प्रॉब्लेम्स दूर होतात. तुमच्याकडे जर का पैशाच्या बाबतीत खूप अडचण चालू असेल, तुमचे घराचे स्वप्न पूर्ण होत नसेल, पेपर झालेत, डेट मिळत नसेल, तुम्हाला बुकिंग करायची आहे पण तुम्हाला त्यासाठी आपण म्हणतो ना की पैसे साठत नाही आहे, त्याचबरोबर इच्छा आहे नवीन घराची, नवीन घर होत नाही आहे, तुमच्या मुलाचे घरातले काही जे प्रॉब्लेम्स असतात, लग्न जुळत नाही आहे, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे फायनान्शियल रिलेटेड लग्न करायचं आहे पण लग्नासाठी पैसा तयार झालेला नाही आहे. मुलाचं शिक्षण करायचं आहे, मुलीचं शिक्षण करायचं आहे, त्याला पैसा उभा राहत नाही आहे. मुलाला बाहेर देशात पाठवायचं आहे, त्यासाठी पैसा उभा राहत नाही आहे. तुम्हाला सांगते, ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा तुम्ही फक्त आणि फक्त एकदा करून बघा. तुमच्या आयुष्यात पैशासंदर्भात ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही टेन्शन आहे, हे तुमच्या आयुष्यातून हे टेन्शन 100% घालवणार आहे. कारण माता लक्ष्मीच्या या सेवेने अतिउत्तम असे फळ बऱ्याच जणांना मिळालेले आहे आणि असेच अतिउत्तम फळ हे मला मिळाले, म्हणून मला असं विचार आला की नक्कीच तुमच्याबरोबर हे शेअर करावं. कारण धनलक्ष्मी कुंचम ही अशी सेवा आहे जिथे विष्णू स्वरूप, माता लक्ष्मी स्वरूप, गजलक्ष्मी, विष्णूंची व्यंकटेश्वर स्वरूप आपण इथे पूजा करतो. आता ह्या पूजेसाठी लागणारं साहित्य, एकूण एक साहित्य तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. बाहेरून दुकानातून आणायची एकही वस्तूची गरज नाही, चांदी सोनं काही गरज नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त ओरिजिनल साहित्य हवं आहे. ओरिजिनल म्हणजे 100% ओरिजिनल साहित्य हवं आहे. तुम्हाला इच्छाच असेल तर तुमच्या घरातील एखादी चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा कॉईन म्हणा, एखादी सोन्याची वस्तू म्हणजे एखादी सोन्याची वस्तू म्हणा, ती तुम्ही पूजेला वापरू शकता. कारण इथे स्वतः विष्णू स्वरूप धनलक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे त्याला काय सोनं चांदी तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, सोन्याची चांदीची वस्तू हवीच का, तर गरज नाही. तुमच्या इच्छेप्रमाणे म्हणजे अगदी तुमची तशी हे लेवल असो, म्हणजे तुमच्या ह्याच्यात आहे की तुम्ही भरपूर श्रीमंत आहात, मध्यमवर्गीय आहात किंवा तुमच्याकडे पैसे नाहीत, तरीसुद्धा तुम्ही अगदी त्या भानगडीत पडू नका. प्लस मी तुम्हाला असं सांगेल की तुम्हाला तुमच्याकडे अगदी 10-15 हजार रुपये एका वेळेस खर्च करायला वेळ आहे, तरीही सुद्धा मी तुम्हाला सांगेल ओरिजिनल पूजेला जे महत्त्व आहे, ओरिजिनल साहित्याला जे महत्त्व आहे ते कोणत्याही दुसऱ्या धातूच्या ह्याला नाही. कारण त्या साहित्याचं ओरिजिनल किंवा आपण असं म्हणू शकतो की साहित्याचं जे सुवासिकपणा आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे ती गोष्ट एक लक्षात ठेवा. आता मला सांगा, देवीला भाव श्रद्धा ही महत्त्वाची का धातू महत्त्वाचं? मला सांगा. एखादा गरीब माणूस आहे, त्यांनी मनापासून अगदी आतून मनापासून त्यांनी जर का सेवा केली तर देवी प्रसन्न नाही का होणार त्यावर? होणार ना, नक्कीच होणार. का ती म्हणणार आहे जा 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 बाबा, तू जे काही आहे ते सगळं चांदी सोन्यातलं घेऊन ये, मगच मी प्रसन्न होणार. असं होतं का? नाही होत. श्रद्धा, भाव तुमचे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे अजिबात तुम्ही बाकीच्या गोष्टींमध्ये पडू नका. सुंदर असं कुंचम तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. कुंचमला पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य असं पोटलीमध्ये मिळणार आहे. सगळं साहित्य, फक्त तुमच्या घरातले तांदूळ तुम्हाला वापरायचे, ते सुद्धा दिले असते, पण तांदूळ तरी आपल्या घरातले घ्यावे ना. आणि का नाही, कारण आपल्या घरातली सुवासिक वस्तू अजून 5 मी सांगणार आहे. काय? हळकुंड, वेलची, लवंग, दालचिनी आणि धने ह्या 5 गोष्टी तुम्हाला तुमच्या घरातल्या घ्यायच्या आहे. हळकुंड, वेलची, दालचिनी, लवंग आणि धने आणि तांदूळ हे तुम्हाला तुमच्या घरातले करायचे आहे. आता याची जी सेवा आहे याच्यासाठी लागणारे तुम्हाला म्हणजे पूजा करण्यासाठी काय वाचन करायचं ताई, तर ह्या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. श्रीयंत्र, त्याचबरोबर अष्टक, स्तोत्र सगळं आहे. हे वाचून तुम्हाला सेवा करायची. जेव्हा कुंचम भरणार तेव्हा महालक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणा, महालक्ष्मी नमो नमः म्हणा, किंवा ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालय श्री प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः कमलात्मक मंत्र म्हणा, ओम श्रीं नमः म्हणा, बीज मंत्र म्हणा, काहीही चालेल. मिळणार काय काय आहे तुम्हाला? सगळ्यात पहिले पाटावर मांडण्यासाठी वस्त्र मिळणार आहे. खाली कधीच कुंचम ठेवत नाही. मी बऱ्याच ताईंनी बघितलं, त्यांना मी त्या पूजेमध्ये त्यांना मी काही बोलले नाही, पण त्यांना मी सांगितलं की ताई पुढच्या वेळेस आहे ना कुंचम खाली ठेवू नका. खाली ठेवायचं नसतं कधीच, कारण ती लक्ष्मी आहे, लक्ष्मीला खाली नसतं ठेवायचं. त्यामुळे प्लेटवर तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणून आपण प्लेटसुद्धा देत आहोत, कमळाच्या स्वरूपातली प्लेट देत आहोत. आणि तुम्ही बघू शकता सगळं कमळाचं आहे, वस्त्रसुद्धा कमळातलं आहे, प्लेटसुद्धा कमळातली आहे. त्याच नंतर ह्यावर आता धनलक्ष्मी कुंचम आहे, त्यामुळे लक्ष्मी पण तुम्हाला द्यायची आहे. त्यामुळे आपण ह्यामध्ये जे साहित्य देतोय ना, त्या साहित्यामध्ये हे कॉइन्स देतोय. या कॉइन्सवर ठेवायचं, कॉइन्स प्लेटवर ठेवायचे. हे जी प्लेट आहे हे कॉइन्स या प्लेटवर ठेवायचे आणि त्यानंतर त्यावर कुंचम ठेवायचं. कुंचम ठेवल्यानंतर त्यामध्ये भरण्यासाठी इथे मोती मिळतोय, गोल्डन आणि सिल्वर फुलं मिळतात. तर मी देतेय तुम्हाला गोल्डन आणि सिल्वर फुलं जी प्लेटेड आहेत, जी मेटलची आहेत, पण काही हरकत नाही, ती पण चालतील. सिल्वर आणि गोल्डन फुलं चालतील. त्यामुळे तुमच्या घरातलं अगदी चांदी सोनं नसलं तरीही चालेल, माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यामुळे गोल्डन आणि सिल्वर फुलं सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं मिळणार आहे लघु नारळ. लघु नारळ सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे लघु नारळ मिळणार आहे. तुम्हाला मिळणार आहे कवडी, लाल लक्ष्मी कवडी तुम्हाला मिळणार आहे. लाल लक्ष्मी कवडी जी सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे 5 कवड्या, 5 कमळगट्टा बी, 5 गोमती चक्र आणि गुंजा. हे सगळं तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, कारण हे सगळं आपल्याला साहित्य त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर विष्णू भगवानांना आवडतं असं मोती शंख, माता लक्ष्मीला आवडतं असं मोती शंख तुम्हाला मिळणार आहे. आणि हे सामान तुम्हाला व्यवस्थित पुढच्या वेळेस ठेवण्यासाठी, त्यामध्ये राहण्यासाठी ही पोटली तुम्हाला मिळणार आहे. पोटलीमध्ये बघा प्रॉपर सगळ्या वस्तू येतील. मोती शंख, कवडी, कमळगट्टा, गोमती आणि गुंजा. ठीक आहे, ही दुसरी पुडी गेली. त्यानंतर लाल कवडी, लक्ष्मी कवडी, त्यानंतर लघु नारळ, लघु नारळ गेलं. त्यानंतर पितळी कॉइन्स आणि सोन्या चांदीचे प्लेटेड फुलं आणि मोती तुम्हाला मिळणार आहे. आणि ही पोटली तुमची झाली तयार. आता त्याचबरोबर ह्या पोटलीमध्ये मी टाकलं नाही, पण तुम्हाला मिळणार आहे देवीला घालणारे अलंकार. देवीला आपण आपल्या ओटीमध्ये टिकलीचं पाकिट, बांगड्या ठेवतोच ना, तर त्यामध्ये तुम्हाला हे जे छोटे बांगड्या असतात ह्या देवीला चढवायच्या असतात, त्यामुळे या छोट्या बांगड्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे पंचरत्न. ही जी पंचरत्न आहे ही समुद्र मंथनाच्या वेळेस लक्ष्मी आणि जेव्हा समुद्र मंथनातून लक्ष्मी जेव्हा बाहेर आली तेव्हा रत्न या सगळ्या गोष्टी तेव्हा बाहेर आल्या आणि त्यामुळे माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये रत्नालाही तेवढंच महत्त्व आहे असं म्हटलं जातं, म्हणून ते रत्न पण तुम्हाला मिळणार आहे. म्हणून बघा पोटलीमध्ये एवढं सगळं साहित्य आणि हे सगळ्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे तुमचं कुंचम आणि हा पूर्ण सेट तुमचा तयार झाला. आता तुम्ही म्हणत असाल ताई याची किंमत अगदी 4-5 हजार रुपये असेल, अजिबात नाही, त्याच्याही खाली या 3000 अजिबात नाही, 2000 अजिबात नाही. मग आता तुम्ही समजून घ्या किती प्राइस आहे, कारण खूप ताई म्हटल्या ताई प्राइस का नाही सांगत, प्राइस का नाही सांगत, ताई 2000च्या खाली प्राइस आहे एवढं तर सांगितलंच ना. त्यामुळे लवकर आपल्या वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं कुंचम सेट ह्याच वर्षी नवीन वर्षी तुमच्या घरात ह्याची पूजा करा. कारण असं म्हणतात ज्या घरात कुंचमची सेवा होते, ज्या घरात माता लक्ष्मीची सेवा होते त्या घरात कधीच कोणत्याच गोष्टीसाठी कमतरता राहत नाही, कधीच कोणत्याच गोष्टी कमी पडत नाही. आणि जिथे माता लक्ष्मी तिथे सदैव आनंदाचं वातावरण राहतं. ही पूजा कधी करायची तर ही पूजा दर शुक्रवारी करायची असते. बरेच जण म्हणतात पौर्णिमेला करा, अमावस्येला करा, मंगळवारी करा, हे बघा एकादशीला करा, त्या दिवसांना केली नाही केली चालेल, पण शुक्रवार जो आहे फ्रायडे, शुक्रवारी तुम्हाला आवर्जून ही सेवा न चुकता करायची आहे. म्हणजे तुम्ही पौर्णिमेला केली नाही केली, मंगळवारी केली नाही केली हरकत नाही, पण न चुकता शुक्रवारी ही पूजा करायची आहे. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे, शुक्रवार हा व्यंकटेश बालाजींचा वार आहे आणि ह्या दिवशी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. दर शुक्रवारी ही सेवा करायची आहे. याचं उद्यापन असतं का? दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा असते, उद्यापन नाही. याला संकल्पयुक्त करू शकतो का? हो, करू शकतो. त्याचा व्हिडिओ नक्कीच मी पुढच्या वेळेस सांगेल. याची विशिष्ट सेवा करू शकतो का? नक्कीच करू शकतो. 8 दिवस, 11 दिवस, 7 दिवस असं काही करू शकतो का? नक्कीच करू शकतो. हा अशी सेवा सुद्धा मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला 100% पुढे सांगणार आहे. त्यामुळे आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढच्या व्हिडिओजमध्ये भरपूर अशी माहिती, पूजा कशी करायची, कसं मांडायचं, काय म्हणायचं, काय वाचायचं, कसं भरायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे काय होईल, तिथं ऑलवर आलं ना, ऑलवर क्लिक केलं की लगेच व्हिडिओज तुम्हाला कळतील आणि त्या हिशोबाने तुम्ही आपले नवीन नवीन व्हिडिओज बघू शकाल. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.